चला मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कुल्फी. अगदी घरच्या घरी कुल्फी करूया. कुल्फी ही सगळ्या अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. मग आज आपण कुल्फी करणार आहोत. घरच्या साहित्यामध्येच कुल्फी बनवणार आहोत. त्यासाठी आपण काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, साखर, कस्टर्ड पावडर, थोडा आटा आहे, दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध मी इथे तापायला ठेवते. प्रथम आपण दूध तापवून घेऊया. याच्यामध्ये मी खवा किंवा मिल्क पावडर असं काही वापरणार नाही आहे. अगदी साध्या दुधापासून ही कुल्फी बनवणार आहोत. तेव्हा प्रथम मी हे दूध तापायला ठेवलं आहे आणि ते थोड्या प्रमाणामध्ये आटवून घेऊया. 5 ते 10 मिनटं दूध हे आपण आता आटवून घेऊया, गरम करून घेऊया. तेव्हा हे दूध मी आता 10 मिनटं ठेवून आटवून घेते. बदाम, काजू, केशर, वेलदोडा, दूध, साखर, गव्हाचं पीठ घेतलं आहे, कस्टर्ड पावडर. आता मी ह्या वेलदोड्यांची कुटून घेतलेले आहेत. वेलदोडे बारीक कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर मी हे बदाम आणि काजू याची पावडर मिक्सरमध्ये करून घेते. कुल्फीमध्ये ती छान लागते. ड्रायफ्रूट्स लहान मुलांना तर अगदी उत्तमच आहे. ते आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते त्याची पूड. बदाम काजूची मी पूड केली आहे बारीक मिक्सरमध्ये. हे आपण वेलदोडा, बदाम काजूची पूड ही आपण दुधात टाकून घेणार आहे. प्रथम आपण दूध आता व्यवस्थित तापून घेतलं आहे. आता दूध तापून झालं आहे, थोड्या प्रमाणात ते आटलं गेलं आहे. आता ह्याच्यात टाकण्यासाठी आपण थोडं गार दूध काढून घेतलं आहे आणि या गार दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकणार आहे. गरम दुधात कस्टर्ड पावडर टाकायची नाही, ती जर गरम दुधामध्ये टाकली तर त्याच्या गाठी होतात, म्हणून गार दुधामध्ये मी ही कस्टर्ड पावडर टाकते. जवळजवळ 2 चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची. बघू शकता, मी जवळजवळ 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकली आहे.
ती आता आपण हलवून घेऊया, दुधात मिक्स करून घेऊया. कस्टर्ड पावडर मी मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा गव्हाचं पीठ घालते, ते पण आपण आता मिक्स करून घेऊया. गव्हाच्या पिठाने आणि कस्टर्ड पावडरने दुधाला जरा दाटसरपणा येतो, कुल्फी छान घट्ट होते. दुधात आपण आता अर्धी वाटी साखर घालून घेऊया. तर साखर वितळून घेऊया. आता या दुधामध्ये आपण केशर टाकलं आहे आणि वेलदोड्याची पूड टाकली आहे. साखर त्याच्यामध्ये वितळून झालेली आहे. टाकून झाल्यानंतर हे दूध हळूहळू हलवायचं आहे. ते हळूहळू घट्ट होत जातं. दूध घोटत राहायचं आहे, नाहीतर ते खाली पातेल. आता मी दुधामध्ये बदाम काजू मिक्सरला वाटून घेतले, जवळजवळ अर्धी वाटी मी त्याच्यात घालते. आणि परत आपण ते दूध मिक्स करून घेऊया. आता हे दूध एवढ्याच प्रमाणात घट्ट करायचं आहे, जास्त प्रमाणात घट्ट नाही करायचं, कारण आता गॅस बंद केल्यानंतर ते दूध गार झाल्यानंतर अजून घट्ट होतं. त्यामुळे अशा प्रकारे एवढ्याच प्रमाणामध्ये दूध कस्टर्ड पावडर घातल्यानंतर एवढंच घट्ट करायचं आहे. आपण त्याच्यात मिल्क पावडर किंवा खवा वापरलेला नाही, घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये आपण ही कुल्फी तयार करतोय. आता आपण हे दूध गार करून घेतलंय. दूध गार झाल्यानंतर अशा प्रकारे ते तयार झालंय. जास्त घट्टही करायचं नाही. आता हे आपण कुल्फी पात्रात भरून घेऊया. आता हे आपण गार झालेलं आहे ते आपण आता याच्यात टाकून घेऊया.
एक एक आपण भरून घेऊया. आता आपण हा कुल्फीचा स्टँड फ्रीजमध्ये ठेवूया. जवळजवळ 6 तास 7 तास कुल्फ्या बनायला लागतील आणि मग आपण ते काढून बघूया. तोपर्यंत आता आपण हे फ्रीज आता 7 तासानंतर आपण हा कुल्फी स्टँड काढून घेतला आहे. आता आपण कुल्फ्या तयार झाल्या का बघूया. असेच टाक. बघा मैत्रिणींनो, एकदम सॉफ्ट कुल्फी तयार झाली आहे. त्याच्यात अजिबात बर्फ जमा झालेला नाही आहे, आपण बघू शकता. एक कुल्फी मी आता तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, कुल्फीचे मस्त काप तयार झाले, अगदी मऊ आणि छान, अजिबात बर्फ तयार झालेला नाहीये. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी कुल्फ्या करू शकतात. मी जे दिलेलं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही जर कुल्फी तयार केली तर अशी सॉफ्ट कुल्फी तुम्ही नक्की करू शकाल. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.